बऱ्याचदा आपण जेव्हा लिंबाचं लोणचं तयार करतो ना, काही दिवसानंतर लगेचच याला बुरशी यायला लागते, परंतु असं होऊ नये ना यासाठी आपल्याला ही एक स्टेप एक्स्ट्रा करायची आहे, ज्यामुळं आपलं जे लोणचं आहे ना वर्ष नाही तर 2 वर्ष टिकणार आहे. आणि लोणचं म्हटलं ना सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्यातली त्यात लिंबाचं लोणचं तर सगळ्यांच्याच आवडीचं. तर हे पहा लोणचं काय मस्त असं तयार झालेलं आहे. आणि हो, हे जे लोणचं आपण तयार केलेलं आहे ना यामध्ये थेंबभरसुद्धा तेल वापरलेलं नाही. तेल न वापरता आज आपण हे मस्त लिंबाचं रसरशीत आणि मऊसूत असं लोणचं तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी एक लाईक रेसिपीला जरूर करा. तर साधारणतः इथे मी 13 ते 14 असे हे लिंब घेतलेले आहे. वजनाने म्हणाल तर हे 400 ग्रॅम एवढे लिंबू आहे. काही मोठ्या आकाराचे आहे, काही छोट्या आकाराचे आहे. नगावरती घ्यायचे असेल तर तुम्ही नगाने घेऊ शकता किंवा वजनाने सुद्धा तुम्हाला इथे सांगितलेले आहे. 400 ग्रॅम एवढे घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला गूळ किती लागणार आहे तेही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाच्या ज्या इथे मी छोट्या छोट्या गोष्टी सांगत आहे ना त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहे आणि त्यानंतरच लोणचं बनवायचं आहे. किंवा बरेच जण कमेंट करत असतात की अगदी सेम जशीच्या तशी रेसिपी फॉलो केली, परंतु आमचं जो काही पदार्थ आहे तो तुमच्यासारखा झाला नाही. परंतु ज्या मी काही गोष्टी सांगत असते किंवा टिप्स सांगत असते त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहे, तेव्हाच तुमचासुद्धा पदार्थ माझ्यासारखाच किंवा तुम्ही जर लोणचं बनवणार असाल तर लोणचंसुद्धा माझ्यासारखंच तयार होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं लोणचं बनवण्यासाठी लिंब आणल्याच्या नंतर आपल्याला हे मिठाच्या पाण्यात एक 10 ते 15 मिनटं ठेवायचे आहे. त्यानंतर एखाद्या सुती कपड्याने आपल्याला हे छान पुसून घ्यायचे आहे. पाण्याचा अजिबात अंश राहिला पाहिजे नाही. स्वच्छ कोरडी झाल्याच्या नंतर आपल्याला हे कट करायचे आहे. पुढचा जो भाग आहे आणि मागचा जो भाग आहे ना तो दोन्हीही आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि लिंबू घेताना शक्यतो जर मिळाली ना तर अगदी पातळ सालीचे जे लिंबू असतात ना ते लोणच्यासाठी अतिशय उत्तम असतात. परंतु काही कारणास्तव नाही मिळाली तरी तुम्ही जाड सालीचे घेतले तरी चालेल, परंतु जर मिळाली तर नक्की घ्या. तर साधारणतः 8 फोडी ह्या एका लिंबाच्या मी करणार आहे. तुम्हाला याच्यापेक्षाही छोट्या हव्या असेल ना तर तुम्ही छोट्या करू शकता. आता याच्या आतील बियासुद्धा आपण लगेचच काढून घेऊया. बिया अजिबात कुठेही राहिल्या नाही पाहिजे, नाही तर आपलं लोणचं कडू लागण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला ज्या बिया आहे ना अगदी व्यवस्थित काढून घ्यायच्या आहे. आता मी संपूर्ण जे लिंबू आहे ना ते कट करून घेणार आहे आणि त्याच्या आतील ज्या बिया आहे ना त्यासुद्धा संपूर्ण काढून घेणार आहे. तसं बघायला गेलं ना हे लिंबाचं लोणचं बनवणं अतिशय सोपं आहे. यामध्ये जास्त काही मसाले नाही किंवा जास्त काही आपल्याला साहित्यसुद्धा घालावं लागत नाही. फक्त जे मेजरमेंट आहे ना ते आपल्याला परफेक्ट घ्यायचं आहे. त्यामुळे लोणचं अजिबात खराबही होत नाही आणि परफेक्ट असं तयार होणार आहे. तर संपूर्ण मी लिंबाच्या फोडीही तयार करून घेतलेल्या आहे, मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहे. अशा मस्त या फोडी माझ्या तयार झालेल्या आहे. मी यांना काही जास्त बारीक केलेलं नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लिंबू आणि हळद आणि हे या फोडी आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हे जे लोणचं आहे ना तयार करत आहोत यामध्ये आपल्याला थेंबभरसुद्धा तेल वापरावं लागत नाही आणि त्यामुळे आपलं लोणचंसुद्धा खराब होणार नाही. आता त्यासाठी इथे मी माझ्याकडे छोटा पॅन आहे, त्यामध्ये जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना त्याने मोजून बरोबर 3 चमचे एवढे हे मीठ घेतलेलं आहे. आता मीठ तुम्हाला इथे जास्त वाटत असेल परंतु हे मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट आणि अचूक आहे आपल्याला एवढे जे लिंबू घेतले होते ना तेवढ्यासाठी. आणि त्यातच आपल्याला 1 चमचाभर हळद पावडर, 1 चमचाभर हिंग. तर आता हे सगळे जिन्नस आपण छान असे गरम करून घेऊया. गरम केल्यामुळे काय होणार आहे, आपले लोणचंसुद्धा खराब होणार नाही किंवा बऱ्याचदा हे लोणचं मुरत असतानाच त्याला बुरशी लागते, तर तसं होऊ नये याकरता आपल्याला हे सगळे जिन्नस थोडेसे हलकेसे गरम करून घ्यायचे आहे आणि हलकेसे गरम झाले की लगेचच आपल्याला या फोडींवरती टाकायचे आहे. व्यवस्थित एकजीव करायची आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये ह्या फोडी भरून ठेवायच्या आहे. आता जी जी कृती करत आहे आणि त्या त्या वेळेला मी तुम्हाला टिप्स सांगत आहे ना ते आपल्याला अगदी व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे, त्यामुळे आपल्या लोणच्याला अजिबात कुठेही बुरशी लागणार नाही. आता हे जे लोणचं आहे ना आपण मुरण्यासाठी एखाद्या काचेच्या बरणीत ठेवायचं आहे. त्यासाठी चिनी मातीची बरणी असेल तरीही चालेल, फक्त प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या बरणी डब्यामध्ये आपल्याला हे मुरण्यासाठी ठेवायचं नाही, नाहीतर हे लोणच्याला लगेचच बुरशी लागते आणि खराबसुद्धा होतो. तर त्यासाठी आपल्याला हे जे लिंबाच्या फोडी आहेत ना हे मुरण्यासाठी शक्यतो काचेची किंवा चिनी मातीची बरणी आपल्याला इथे घ्यायची आहे आणि दर दिवसाला ह्या फोडी आपल्याला हलवत राहायच्या आहे. झाकण उघडायचं आणि व्यवस्थित त्याला खालीवर करायचं, म्हणजे दररोजच्या दररोज त्या चेकही होतील आणि थोडीफार हवासुद्धा लागेल, त्यामुळे सुद्धा बुरशी लागत नाही. तर आता हे जे लोणचं आहे ना ह्या काचेच्या बरणीमध्ये ठेवण्यापूर्वी आपल्याला जी काचेची बरणी आहे ही निर्जंतुक करावी लागणार आहे. तर त्यासाठी ना इथे मी कोळसा गरम करून घेतलेला आहे आणि साधारणतः 1 चमचाभर आपल्याला हिंगाची धुरी आपल्याला ह्या बरणीला द्यायची आहे. हिंगाची धुरी दिल्यामुळे ना आपली बरणीसुद्धा निर्जंतुक होणार आहे आणि लोणच्यालासुद्धा बुरशी लागणार नाही, कारण यामध्ये आपण तेल वापरत नसल्यामुळे ना लोणचं लवकर बुरशी पकडतं. त्यासाठी ना अशा पद्धतीने आपल्याला ही जी धुरी आहे ना ह्या बरणीला द्यायची आहे आणि त्यानंतर ह्या लिंबाच्या फोडी आपल्याला यामध्ये भरायच्या आहे. तर मस्त अशी धुरी दिलेली आहे. आता यामध्ये ना जे लोणचं आहे ते आपण पटापट भरून घेऊया आणि झाकण लावून याला आपल्याला एखाद्या कोरड्या ठिकाणी ठेवायचं आहे. पाण्याच्या किंवा ओलाव्याच्या ठिकाणी ठेवू नका, गॅसजवळ ठेवू नका, अशा एखाद्या ठिकाणी ठेवा का जिथे आपला वारंवार हात लागणार नाही. फक्त आपल्याला रोज चेक करायचं आहे, हलवायचं आहे आणि त्यानंतर बरणी जागेवर ठेवायची आहे. तर हे पहा, संपूर्ण बरणीमध्ये भरून घेतल्याच्या नंतर झाकण लावून आता साधारणतः 8 ते 10 दिवस आपल्याला हे लोणचं असंच बरणीमध्ये ठेवायचं आहे. फक्त आपल्याला रोजच्या रोज हे चेक करायचं आहे आणि बरणी हलवायची आहे. ही गोष्ट दररोज नित्यनियमाने आपल्याला करायची आहे. तर हे पहा, आता ही जी बरणी आहे ना, एक 8 ते 10 दिवसासाठी मी साईडला ठेवून देणार आहे. एक 8 ते 10 दिवसानंतर आपण हे जे लोणचं आहे ना हे तयार करणार आहोत. ही अत्यंत पारंपरिक जुनी पद्धत आहे. जुन्या पद्धतीने हे जे लोणचं आपण तयार करतो ना ते चवीला तर भारी लागतंच, परंतु हे टिकायलासुद्धा जास्त दिवस टिकतं. तर एक 8 ते 10 दिवस हे लोणचं मी मुरवून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता लगेचच लोणचं तयार करायला घेऊया. झाकण उघडून दाखवते. बऱ्यापैकी ज्या फोडी आहे ना मऊ झालेल्या आहे, तुम्हाला इथे दिसतच आहे. सुरुवातीला जेव्हा आपण बरणीमध्ये भरलं ना संपूर्ण बरणी भरलेली होती. आता लोणचं बऱ्यापैकी खाली बसलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आणि तुम्हाला वरतून दिसत असेल जरासुद्धा फोडींना कुठेही बुरशी लागलेली नाही. नाहीतर जेव्हा आपण हे मुरण्यासाठी ठेवतोच ना 1-2 दिवसामध्ये लगेचच बुरशी लागायला सुरुवात होते. परंतु ज्या सांगितलेल्या टिप्स आहे ना त्या वापरल्या ना तुमच्यासुद्धा लोणच्याला बुरशी लागणार नाही. आता हे लोणचं आपण आंबट, गोड, तिखट असं चवीचं बनवणार आहोत. तर गोड चवीसाठी इथे मी साधारणतः आपण 400 ग्रॅम एवढे हे जे लिंब घेतलेले होते ना त्यासाठी साधारणतः इथे मी 200 ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे, यापेक्षा जास्तही घेऊ नका आणि कमीही घेऊ नका. जर तुम्हाला थोडं जास्त गोड आवडत असेल तर थोडंफार वाढवू शकता. आता इथे मी गूळ वापरलेला आहे. तुम्हाला इथे साखर वापरायची असेल तर साखरची पावडर करूनसुद्धा सेम प्रमाणामध्ये तुम्ही इथे घेऊ शकता. आता हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायची आवश्यकता नाही आणि याचा जास्त काही आपल्याला असा कडक पाक तयार करायचा नाही, तर फक्त आपल्याला हा वितळून घ्यायचा आहे, पातळ करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे तयार केलेले लोणचं, मुरलेलं लोणचं आहे ना ते मिसळायचं आहे. आणि त्यामध्ये साधारणतः आपल्याला मिरची पावडर आणि बाकीचे जे काही जिन्नस आहे जे तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किप करू शकता. फक्त मिरची पावडर टाकूनसुद्धा हे लोणचं तयार करू शकता. तर आपण थोडंसं हे पारंपरिक पद्धतीने तयार करणार आहोत. तर त्यासाठी अर्धी वाटी इथे मी मोहरीची डाळ, 1 चमचा कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया इथे घेतलेल्या आहे. त्यानंतर साधारणतः 4 चमचे इथे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता हे सगळे गुळाच्या पाकामध्ये मिक्स करायचं आणि फटाफट आपल्याला फोडीसुद्धा मिक्स करायचं आहे. आता जो गूळ आपण गरम करून घेतला ना हलकासा कोमट होऊ द्यायचा आणि त्यानंतर हे बाकीचे जिन्नस मिसळायचे आहे. तर अगदी मस्त असा रंग आलेला आहे. तर आता जी मिरची आपण घेतलेली आहे ना, घरातला जो मसाला असतो ना तो न वापरता इथे तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची आहे. त्यामुळे रंग फार छान येतो आणि जास्त तिखटही होत नाही. जर तुम्हाला थोडंसं जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही इथे 3 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा घरातला जो मसाला असतो ना तो तुम्ही यामध्ये वापरू शकता, म्हणजे थोडंफार हे तिखटसुद्धा होईल. तर रंग तर अतिशय भारी झालेला आहे आणि बघून लगेचच खाण्याची इच्छा होत आहे. आता हे लोणचं लगेचच आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. याला मुरवत वगैरे बसायची गरज नाही. हे लगेचही तुम्ही खायला घेतलं ना तरीही चालेल. अतिशय भन्नाट हे लोणचं होतं, मस्त असं रसरशीत, चटकदार, आंबट, गोड, तिखट, अतिशय भारी हे लिंबाचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे.
वरण भातासोबत तर ह्या लोणचं खाण्याची जी मजा आहे ना काही वेगळीच आहे. आता हे तयार झालेलं लोणचं आता बऱ्याच काळापर्यंत टिकून राहावं ना याकरता आपल्याला 1 चमचाभर विनेगर घालायचं आहे. हे टाकल्यामुळे सुद्धा आपलं लोणचं बराच काळ टिकतं आणि रंगसुद्धा अगदी जसाची तसा राहतो. जेव्हा तुम्ही बाजारातून कुठलंही लोणचं विकत आणताना त्यामध्ये विनेगर टाकलेलं असतं, त्यामुळे त्या लोणच्याला कधीही बुरशी लागत नाही, तुम्ही पाहिलंच असेल. तसंच आपलं लोणचं हे जास्त काळ टिकावं, त्याला बुरशी लागू नये याकरता आपल्याला विनेगर वापरायचं आहे. तर साधारणतः एकच चमचा वापरा. आपली ही जी क्वांटिटी आहे ना कमी आहे. जर हे तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल तर जास्तीत जास्त 2 चमचे विनेगर तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे लोणचं आपलं मस्त हे तयार झालेलं आहे. तुम्हाला दाखवते वाटीमध्ये घेऊन, बघून आलं की नाही तुमच्याही तोंडाला पाणी. मस्त असं गरमागरम वरण भात आणि त्यासोबत असं जर लिंबाचं लोणचं असेल ना तर आहा, अगदी स्वर्ग सुखच. कारण लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं हे वरण भातासोबत अतिशय भारी लागतं. तर आता नक्की तुम्ही ट्राय करा आणि कसं झालं ना ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता स्टोअर करून ठेवत असताना तुम्ही हे शक्यतो काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये ठेवायचं आहे. प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये किंवा इतर कुठल्याही भांड्यामध्ये आपल्याला हे लोणचं स्टोअर करायचं नाही. या दोनच आपल्याला काचेच्या आणि चिनी मातीच्याच बरणीमध्ये हे स्टोअर करून ठेवायचं आहे. तर मस्त हे लोणचं तयार झालेलं आहे, नक्की ट्राय करा. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.